नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कारण आपण ज्या क्षणाची आता वाट पाहत होतो तो क्षण मालिकेमध्ये आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. कारण हे बघा मित्रांनो, आता अर्णव हा ईश्वरीशी लग्न करतो आणि ईश्वरीचे कोणत्या परिस्थितीत लग्न त्याने केलेले आहे हे सत्य मात्र अजूनपर्यंत कुणाला माहिती नाही. परंतु अर्णवला मात्र आता राकेशवर खूप असा राग असतो आणि तो राकेशला धमकी देतो, जर तू आता माझ्या पत्नीवर डोळा ठेवण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. त्यामुळे मी तुला सांगतो की हे बघ, आता या घरामध्ये तुला जर राहायचं असेल तर तू फक्त अंजलीचा एक न नवरा म्हणून या घरामध्ये राहू शकतो. त्या व्यतिरिक्त तुला कोणताही हक्क आणि अधिकार इथून पुढे मिळणार नाही, कारण जो काही मान तुला होता तर तो मान तू गमावला. राकेशला मात्र आता खूप राग आलेला असतो. राकेश तरी आता जेव्हा सर्वजण बाहेर असतात, कारण आजीला आता एक खूप मोठा धक्का बसलेला असतो की ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न झाले. आता ईश्वरीची पत्रिका बघता म्हणजे ईश्वरीच्या पत्रिकेत इतके दोष आहे तरीसुद्धा अर्णवने ईश्वरीशी लग्न केले हे आजीला काही सहन होत नाही. आजी आता ईश्वरीचा रागराग करत असते, परंतु आजीने मात्र आता इतका डोक्यामध्ये राग घालून घेतलेला असतो की त्याचा जो काही राग आहे तर ती स्वतःला तिला खूप त्रास होतो. तेव्हा ती आता एकटीच रूममध्ये असते, तिला खूप ताप चढलेला असतो. सर्वजण धावत आजीजवळ जातात, कारण आजी बेशुद्ध असते आणि घाईने मात्र डॉक्टर आणि सर्वजण अगदी तेथे येतात. तर ईश्वरी आता आजीला हात लावण्याचा प्रयत्न करते, परंतु आता आजी मात्र अगदी रागाने ईश्वरीकडे बघत असते. जेव्हा आता आजी शुद्धीवर येते तेव्हा आता शुद्धीवर आल्यानंतर ती पहिल्यांदा ईश्वरीला विचारते, काय गरज होती तुला हे सर्व करण्याची? आमच्या अर्णवशी तू का लग्न केले? मी तुला एकदा सांगितलं होतं की तू अर्णवपासून दूर राहा, पण तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाही. आणि आता अंजलीसुद्धा आजी रागराग करत असते, कारण अंजलीनेच आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र आणण्यासाठी खूप प्रयत्न केलेला असतो. आजी आता अंजली म्हणत असते की हे बघ, यापुढे जर या घरात काही घडले तर त्या सगळ्याला जबाबदार तू राहशील. आणि ईश्वरीला मात्र आता पूजेमध्ये आणि कशातही कोणताही हक्क राहणार नाही. नम्रतासुद्धा आता ईश्वरीवर नाराज असते, कारण ईश्वरीने आता लग्न करण्याचं कारण काय आहे हे सांगितलेले नाही. नम्रताला आणि आकाशला तर आनंद असतो, कारण ईश्वरी आणि अर्णव एकत्र आले, परंतु इतक्या घाईने त्यांनी कुणाला न सांगता इतका मोठा डिसिजन का घेतला असेल? आणि तो पण नम्रता आणि आकाश यांच्या लग्नाच्या दिवशी कुणाला काहीच न सांगता इतक्या घाईने हे लग्न का केले म्हणून. राकेश आता ईश्वरीला अगदी एकटीला बाजूला घेतो आणि ईश्वरीला विचारण्याचा प्रयत्न करतो, परंतु ईश्वरी आता एकही शब्द त्याच्याशी बोलत नाही. त्यानंतर मात्र आता जेव्हा अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये येतात तर ईश्वरी अर्णवला विचारते की हे बघा, मी तुम्हाला इतक्या वेळेस अगदी विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझं आयुष्य इतकं बर्बाद करण्याचा तुम्हाला कोणी हक्क दिला होता? एकतर आजी माझ्याशी रागवल्यात आणि माझ्या घरचेसुद्धा माझ्याशी बोलत नाही, फक्त बाबा माझ्यावर अगदी विश्वास ठेवून आहे. आई रागावलेली आहे, आत्यासुद्धा रागावलेली आहे आणि नम्रतासुद्धा. त्यामुळे हे बघा, एकतर लहानपणी माझे आई वडील गेले आणि मी अनाथ होते. आई आणि आईनंतर मावशी आणि काका यांनी माझा सांभाळ केला, म्हणजे नम्रताच्या आई वडिलांनी, परंतु आता ते सुद्धा माझ्यापासून दुरावले गेले. मग असं काय आहे की तुम्ही माझा आनंद माझ्यापासून हिरावून घेतला? नक्की काय कारण आहे याचं मला उत्तर द्या. परंतु अर्णव ईश्वरीला अजूनपर्यंत काही सांगायला तयार नसतो. आता अर्णवला सुद्धा खूप त्रास होतो, कारण ईश्वरीला जितका त्रास होतो तितका त्रास अर्णवला सुद्धा होत असतो, कारण तो ईश्वरीवर प्रेम कर करत असतो. परंतु जे सत्य वेगळ्या अर्थाने मात्र त्याच्यासमोर आलेले असते ते सत्य मात्र आपल्या अर्णवला सहन होत नाही. ईश्वरीबद्दल त्याने गैरसमज करून घेतलेला असतो, कारण राकेशची ईश्वरी साथ देते असा, परंतु राकेश तर नराधम आहे आणि तो प्रत्येक क्षणाला आता ईश्वरी कशी दोषी आहे हेच अर्णवला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी यांनी ज्या पद्धतीत हे लग्न केलेले आहे सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवर, हे मात्र घरच्यांना माहिती नसते. परंतु आता त्यांनी कोणतेही विधी वगैरे कोणताही काही म्हणजे होम वगैरे काही अगदी सात फेरे याबद्दल काही न करता म्हणजे सर्वांच्या साक्षीने हे लग्न केलेले नाही. फक्त अर्णवने ईश्वरीसोबत देवीच्या मंदिरामध्ये तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले आणि भांगामध्ये कुंकू भरले आणि ईश्वरीला तो घरी घेऊन आला. त्याच्या मनामध्ये तो राग असतो म्हणून तो आता ईश्वरीसोबत हे असे लग्न करतो. त्यानंतर मात्र आता घरी आल्यानंतर अंजली हट्टाला पेटलेली असते. अंजली आजीला समजावते की हे बघ आजी, जे झाले ते झाले, ते तुला नाही आवडले, परंतु तुला तर ईश्वरी अगोदरपासून आवडत होती. तर आता आजी मनात विचार करते की हो, ईश्वरी तर मला अर्णवच्या आयुष्यामध्ये अगोदरपासून सून म्हणून हवी होती, परंतु नियतीच्या मनामध्ये नक्की हेच हवे होते. परंतु आता ही पत्रिका पत्रिकेबद्दल आता जे सत्य आहे तर ते मात्र लवकरच सर्वांच्या समोर येणार असते. आणि आता शेवटी माझे अर्णव आणि ईश्वरी एकत्र आले, त्यामुळे हे लग्न आमच्या डोळ्यासमोर नाही झाले आणि चिंटूचं लग्न हे असं आम्ही नाही स्वीकारू शकत. आणि ह्या घराची आता ईश्वरीला जर सून व्हायची असेल, हक्काने तिला जर तो हक्क मिळवायचा असेल तर मात्र आता पुन्हा एकदा ईश्वरी आणि अर्णव यांचं आपल्या डोळ्यासमोर अगदी धुमधडाक्यात लग्न व्हायला हवे. आणि जरीही धुमधडाक्यात नाही झाले तरी घरातल्या घरात मात्र आता हे लग्न सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या आशीर्वादाने व्हायला हवे असं मात्र अंजली आणि आजी यांनी निर्णय घेतलेला असतो आणि तो निर्णय मात्र आता सर्वांच्या समोर सांगितलेला असतो. त्याच वेळेस तेथे ईश्वरी येते, घरातील सर्वजण एकत्र असतात.
नम्रता आणि आकाशसुद्धा तेथेच असतात. तेव्हा मात्र आता अंजली ही सर्वांच्या समोर ईश्वरीला म्हणते की हे बघ ईश्वरी, आम्ही तुला या घरची सून नाही स्वीकारू शकत, कारण या घराचे जे काही रीतिरिवाज आहे, परंपरा, त्यानुसार आता हे लग्न व्हायला हवे. आता अगोदर ती सून म्हणून स्वीकारू शकत नाही असं जेव्हा म्हणते तेव्हा आता ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरीला असं वाटतं की आता अर्णव सरांनी आपल्याबरोबर ह्या अशा पद्धतीत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे लग्न केले आणि आता अंजलीताईसुद्धा आपला स्वीकार करू शकत नाही, तर लोक आपल्याला काय म्हणतील. एकतर आपण आपल्या पूर्ण हे जीवनाचं अगदी वाटोळं करून घेतलेलं आहे की काय असे ईश्वरीला वाटते. परंतु जेव्हा आता सर्वांच्या समोर अंजली म्हणते की ईश्वरी सर्वांच्या आशीर्वादाने आणि साक्षीने मात्र हे लग्न पुन्हा विधी जे काही विधी आहे तर ते पूर्ण होऊन सगळं काही व्यवस्थित पार पडेल. तेव्हा आता ईश्वरीसाठी अंजलीने जो काही आता लग्नासाठी जो म्हणजे ड्रेस वगैरे घेतलेला आहे, म्हणजे नवरीचे जे काही शृंगार वगैरे आहे ते सर्व काही अंजली आता ईश्वरीच्या हातात देते. ईश्वरी आता ते शृंगार साडी वगैरे आहे, दागदागिने आणि कुंकवाचं जो काही अगदी तो करंडा आहे तर ते सगळं काही ईश्वरीला देण्यात येते. ईश्वरी आता त्याच्याकडे पाहतच असते आणि ईश्वरीला आत्तापर्यंतचे सर्व क्षण आठवतात, कारण ईश्वरीचं लग्नाबाबतचं काय असं स्वप्न होतं. ईश्वरी लग्नासाठी इतकी छान असं स्वप्न अगोदर बघत होते, कारण तिला स्वतःच्या लग्नामध्ये खूप असं अगदी नटून थटून तयार व्हायचे होते असे ती अगदी नम्रताला आत्तापर्यंत जे काही म्हटलेले आहे ते सर्व तिला आठवते. नम्रताला सुद्धा आनंद होतो, कारण आपल्या ईश्वरीचं लग्न अर्णवसोबत आता पुन्हा एकदा अगदी विधिलिखित म्हणजे सगळं काही विधीप्रमाणे होईल आणि ईश्वरी या घरची सून होईल आणि सर्वजण ईश्वरीला स्वीकारतील, म्हणून नम्रतासुद्धा खुश होते, आकाशसुद्धा. अंजली आता ईश्वरीला म्हणते की हे बघ, हा जो काही लग्नाचा चुडा वगैरे आहे आणि लग्नाची साडी वगैरे आहे तू नेसून अगदी तयार होऊन आता बाहेर ये आणि तोपर्यंत अर्णवसुद्धा तयार होईल. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे बघत असते. ईश्वरी अर्णवकडे बघता बघता अर्णव तिच्याकडे रागाने बघतो. ईश्वरीला काहीच कळत नाही की अर्णव सर पहिले आपल्याशी इतके छान वागत होते आणि आता नेमकं अर्णव सरांना काय झाले असेल, ते काय इतकं आपला रागराग करत असेल, नक्की आपल्याबद्दल त्यांनी कोणता असा गैरसमज करून घेतला असेल. आणि ज्या अर्णव सरांना मी असं समजत होते ते अर्णव सर कधीही असे नव्हते आणि आता हे अर्णव सर आपल्यासमोर लग्न करून अगदी त्यांनी काय ह्या पद्धतीत लग्न केले त्याचेसुद्धा कारण ते सांगायला तयार नाहीत. त्यानंतर मात्र अर्णव आणि ईश्वरी यांचं पुन्हा एकदा धुमधडाक्यात लग्न होते. सर्वजण आशीर्वाद देतात आणि अक्षदा ह्या आता त्यांच्या डोक्यावर पडतात. आता सर्वजण खुश असतात. अर्णव मात्र ईश्वरीकडे एकटक बघत असतो. तिचं रूप आता अर्णवच्या मनात बसलेले असते, परंतु एका दृष्टीने जो राग आणि गैरसमज झालेला आहे तर तो अर्णवच्या चेहऱ्यावर दिसून येत असतो. अर्णव स्वतःचं आपलं लग्न होत आहे आणि ते पण ईश्वरीसोबत, हे सुद्धा अर्णवला काही अगदी चेहऱ्यावर त्याच्या आनंद त्याचा तो दिसत नसतो, कारण आपल्या अंजली ताईचा संसार वाचवण्यासाठी आपण हे सर्व केले हे त्याच्या डोळ्यासमोर असते. त्यानंतर आता सर्व काही विधी वगैरे झाल्यानंतर सात फेरे वगैरे सर्व काही होतात. आता सर्वजण ईश्वरी आणि अर्णवला आशीर्वाद देतात. आजीसुद्धा आता डोळे भरून ईश्वरी आणि अर्णवची जोडी बघत असते. आणि त्यानंतर मात्र जेव्हा गृहप्रवेशाचा कार्यक्रम असतो तर अंजली अगदी खुश होऊन तेथे असते. अंजली आता खुश होऊन अर्णवला म्हणते की हे बघ, आता ईश्वरीने गृहप्रवेश केल्यानंतर आपल्या घरचा एक नियम आहे, म्हणजे जी प्रथा आपल्या घरात चालू आलेली आहे आणि ती प्रथा आपण नम्रता आणि आकाश यांच्याबद्दल सुद्धा सांगितलेली आहे. कारण जेव्हा आकाश आणि नम्रता लग्न करून या घरात गृहप्रवेश नम्रता करणार होती त्याच वेळेस मी आकाशला सांगितलं होतं की या घरची जी परंपरा आहे, रीतिरिवाज आहे, कारण या घरातील सुना जेव्हा गृहप्रवेश करतात तर तेव्हा त्या त्यांच्या पतीच्या म्हणजे मिठीत येऊन अगदी म्हणजे उचलून जेव्हा त्यांचे पती आहे तर ते आपल्या पत्नीला उचलून घेतात आणि त्यांना मिठीत घेऊन आता या घरामध्ये प्रवेश करतात. मग अर्णव तुला सुद्धा आता असेच करावे लागेल, ईश्वरीला तू मिठीत घे आणि ईश्वरीला मिठीत घेऊन तू आता या घरामध्ये पाऊल ठेव, तरच आता ईश्वरीचा गृहप्रवेश होईल. तेव्हा अर्णव ईश्वरीला उचलून घेतो आणि ईश्वरीला उचलून आता तो घरामध्ये घेऊन येतो. आपल्या रूममध्ये आल्यानंतर रागाने मात्र तो ईश्वरीला अगदी खाली ठेवणार असतो, पण त्या अगोदर आता ईश्वरीला जेव्हा अर्णव सरांनी उचलून घेतलेला आहे तर ईश्वरीला आनंद होतो, परंतु तिच्या डोळ्यात आता हे पाणी असते, कारण हे लग्न अर्णवच्या रागात अगदी झालेले आहे म्हणून तिच्या चेहऱ्यावर सुद्धा तो आनंद नसतो. घरच्यांसाठी त्यांनी हे लग्न केलेले असते. त्यानंतर मात्र आता अंजली स्वतः अगदी जी पहिली सुहागरात्र आहे तर त्यासाठी ती राकेशला म्हणत असते की राकेश राजेशजी तुम्ही माझी मदत करताल का, कारण अर्णव आणि ईश्वरी आज यांची पहिली सुहागरात्र आहे, त्यासाठी मला डेकोरेशन अगदी जी काही तयारी करायची आहे त्यांची रूम सजवण्यासाठी, तर तुम्ही मला त्यासाठी मदत करा. आता राकेशला तर फार असा राग येतो, कारण आता त्याला हे सांगता येत नाही की अंजली मी तर ईश्वरीवर प्रेम करतो, मी कसे आता ती रूम सजवणार, कारण त्याला इतका राग आलेला असतो, परंतु तरीसुद्धा अंजलीसमोर त्याला काही बोलता येत नाही. शेवटी तो रागानेच आता अंजलीसोबत रूममध्ये येतो. आता अंजली मात्र अगदी ही सगळी काही तयारी व्यवस्थित करून ठेवते, रूम छान वगैरे तिने सजवलेली असते. आणि आता राकेश आणि अंजली जेव्हा तेथे असतात तर अर्णव ईश्वरी जेव्हा रूममध्ये येतात, परंतु आता अंजलीने जी काही रूम सजवलेली आहे ते बघून ईश्वरी सारखी रूमकडे बघत असते, त्या बेडकडे बघत असते आणि अर्णवसुद्धा. आता अंजलीसमोर त्यांना काही उत्तर देता येत नाही की आम्ही आता सुहागरात्र साजरी करणार आहोत किंवा नाही, कारण अंजलीला तर असंच वाटत असते, कारण अर्णव मात्र ईश्वरीवर प्रेम करतोय आणि आज मात्र त्यांची दणक्यात अशी सुहागरात्र साजरी होईल असे मात्र आता अर्णवला वा म्हणजे अंजलीला वाटत असते. तेव्हा राकेशला मात्र आता अर्णव जे काही म्हणलेलं आहे की आता ईश्वरी माझी पत्नी आहे आणि यापुढे मात्र ईश्वरीच्या सोबत म्हणजे शेजारी जरी तो दिसला तरीसुद्धा माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, असे आता जे काही अर्णवने राकेशला धमकावलेले असते तर राकेशच्या चेहऱ्यावर स अगदी मनात ते क्षण येतात. म्हणून तो रागानेच अंजलीला म्हणतो की हे बघ राणी साहेब, मी हे नाही करू शकत. मी अंजली तुला सांगतो की मी ईश्वरी आणि अर्णव यांची रूम नाही सजू शकत. तेव्हा मात्र आता अंजली राकेशला म्हणत असते की किती काही झाले तरी आपल्याला जी प्रथा आहे तर ती पूर्ण करावीच लागेल. आणि शेवटी राकेशला मात्र आता ते गुलाबाच्या पाकळ्या वगैरे आहे तर अंजली हातात देते आणि राकेश शेवटी मात्र आता त्याला ईश्वरी आणि अर्णव यांची रूम आपल्या हाताने सजवावीच लागते आणि तो बेड इतका छान अंजलीने तयार केलेला असतो आणि आता राकेश त्यावर पाकळ्या टाकत असतो. शेवटी राकेशलाच हे सर्व करावे लागते अंजलीच्या सांगण्यानुसार. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं, आता अर्णव आणि ईश्वरी यांची सुहागरात्र दणक्यात कशी साजरी होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.